पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Beed जिल्ह्यातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना घडली आहे. इथे एका महिलेनं प्रेमाच्या त्रिकोणातून आपल्याच एका मैत्रिणीची हत्या केली आहे. आरोपी महिलेने पीडित महिलेला आपल्या घरी बोलावून तिची हत्या केली. हत्या केल्यानंतर तिने मैत्रिणीचा मृतदेह एका बॉक्समध्ये भरून स्कूटीवरून शहराच्या बाहेर नेऊन टाकला. CCTV कॅमेऱ्यामध्ये हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी महिलेला अटक केली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. अयोध्या राहुल वरकटे असे हत्या झालेल्या 26 वर्षीय महिलेचं नाव आहे. ती होमगार्ड म्हणून काम करत होती. शिवाय ती पोलीस भरतीची तयारी देखील करत होती. नंतर वृंदावनी सतीश फरताळे असे अटक केलेल्या आरोपी महिलेचं नाव आहे. मयत अयोध्या आणि वृंदावनी दोघीही विवाहित आहेत. अयोध्येच्या पतीचं 3 वर्षापूर्वी निधन झालं आहे. तेव्हापासून ती माहेरी गेवराई इथे वास्तव्याला होती. तिला एक मुलगा असून तो सासरी राहतो. काही दिवसापूर्वी अयोध्येची वृंदावनीशी ओळख झाली होती. आरोपी वृंदावनी ही बीडमध्ये आपल्या 3 मुलांसह राहते. तिचा पती गावी असतो. तिचे बीडमधील एका तरुणासोबत अनैतिक प्रेमसंबंध सुरू होते. ही बाब अयोध्याला माहीत होती. काही दिवसापूर्वी अयोध्या हिचेही त्याच तरुणासोबत सूत जुळलं. आपल्या प्रियकरासोबत मैत्रिणीचे प्रेमसंबंध असल्याची माहिती वृंदावनीला मिळाली. यानंतर दोघींमध्ये वाद होऊ लागले. यातूनच वृंदावनीने अयोध्येची हत्या करण्याचा कट रचला. घटनेच्या दिवशी 19 ऑगस्टला आरोपी वृंदावनीने होमगार्ड असलेल्या अयोध्याला आपल्या घरी बोलवलं. यावेळी वृंदावनीचे तिन्ही मुले शाळेत गेली होती. अयोध्या घरी आल्यानंतर वृंदावनीने तिची हत्या केली. तसेच मुलं शाळेतून घरी यायच्या आधी तिने अयोध्येचा मृतदेह एका मोठ्या बॉक्समध्ये भरला. यानंतर आपल्या 14 वर्षाच्या मुलाच्या मदतीने तो बॉक्स शहराबाहेर नेऊन टाकला. या प्रकरणी अयोध्येच्या भावाने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आपली बहीण बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. या प्रकरणी पोलिसांनी तपास केला असता अयोध्येच्या एका मैत्रिणीने दिलेल्या जबाबानुसार पोलिसांना वृंदावनीवर संशय बळावला. पोलिसांनी खोलात जाऊन तपास केली असता 19 तारखेला वृंदावनी आरोपी महिलेच्या घरी जाताना CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसून आली. मात्र ती घरातून बाहेर पडल्याचं दिसलं नाही. शिवाय आरोपी महिला एक मोठा बॉक्स घेऊन घराबाहेर जात असल्याचं देखील CCTV कॅमेऱ्यात दिसलंय. हा प्रकार समोर आल्यानंतर पोलिसांनी आरोपी महिलेला ताब्यात घेऊन चौकशी केली असता तिने हत्येची कबुली दिली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.